मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. जय जय राम. हरी हरी जय जय राम. जय जय राम जय जय राम हरी जय जय राम जय जय राम हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. गम प गम रे सा जय जय राम प नि सा ग म प ग म रे सा जय जय राम ग म प नि प म ग सा नि जय जय राम. राम कृष्ण हरि हरि जय जय राम. गोवर्धन धर गोपाल नाथ गोकुल संकट हारी गोकुल संकट हारी गोकुल संकट हारी हरी हरी जय जय राम. राम हरी जय जय राम.
नवनीरद सम नवनीत प्रिय नवनीरद सम नवनीत प्रिय नवल विनोद विहार हार हरि जय जय राम. ग म प ग म रे सा नि सा सा नि सा हरि जय जय राम. प म प म ग म ग रे ग रे सा रे सा नि सा हरि जय जय राम. नि द प म ग म प ग म रे सा जय जय राम. ग म प नि सा नि सा प नि म प ग म ग रे सा जय जय राम. जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम. दुर्वासोनुत दुःख विमोचक दुर्वासोनुत दुःख विमोचक दुर्जन संगम हरि जय जय राम. दुर्जन संगम हरि जय जय राम. दुर्जन संगम हरि हरि जय जय राम. जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम हरि जय जय राम. शरणागत शरणागत आ आ आ शरणा शरण शरणागत दीना चरणी नेई, शरणागत दीना. प नि सा ग रे नि सा नि सा ध नि प ध म प ग म रे नि सा प ग म रे नि नि ध प ध म प ग म रे नि सा सा ग म रे नि सा ग रे नि सा ग रे नि सा सा ग म प ग म प नि सा सा ग म प ग म प नि सा सा ग म प ग म प नि सा ध दीन चरणी नेई करुणा दृष्टी निहार आर जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम जय जय राम हरि जय जय राम राम हरि जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम. रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी रूप पाहता लोचनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, रूप पाहता लोचनी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, रूप पाहता लोचनी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे सुखाचे आगर, सुखाचे आगर, सुखाचे आगर, सुखाचे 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 आगर, सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखमा देवीवर, सर्व सुखाचे आगर, रूप पाहता लोचन, रूप पाहता, रूप पाहता लो, रूप पाहता लोचन, रूप पाहता लोचन, पाहता लोचन, पाहता. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. भारत माता की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर. द ना the A A the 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 ए ऋणु जुणु पायी पायी ऋण जुणु दा दिन दिन दा दा दिन दिन दा दा ऋणु झुणु पाय पायी वाजतात वाडे वाजतात वाडे वाजतात वाडे. ऐकुनी भुलले ऐकोनी भुलले मन माझे माझे ऋण जुणु पाय पाय ऋण झुणु ऋण झुणु पाय वाजता ते वाळे ऋण झुणु पाय धा दिन दिन म ग म म म म ग म म ग ग रे रे सा नि नि the प म ग ग रे रे सा सा रे the प म ग रे रे सा ऋण झुण पाय ऋण झुण पाय ऋण झुणू पाय पाय ऋण झुणू पाय. चौदा विद्या तुझ्या कृपेने येतील, चौदा विद्या तुझ्या कृपे येतील, चौदा विद्या तुझ्या कृपेने येतील, तुझ्या कृपेने येतील, तुझ्या कृपेने येतील हो. चौदा विद्या तुझ्या कृपेने येतील, मुके बोलतील नाम घोष, मुके बोलतील नाम घोष. ऋण जुणू पाय पाय ऋण जुणू पायी ऋण झुण पायी वाजता दिवाळे ऋण झुणू पाय ऋण झुणू पायी वाजता दिवाळे ऐकोनी भुलले मन माझे. ऋण झुण ऋण झुण ऋण झुण ऋण झुण पाय. एक दोन तीन, एक दोन एक दोन तीन, ऋण झुण अशी जाईल. ऋण झुण पायी वाजता दिवाळे ऐकोनी भुलले मन माझे. ऋण झुण ऋण झुण ऋण झुण. भक्त वत्सला ऐके पार्वती नंदना, भक्त वत्सला ऐके पार्वती नंदना, भक्त वत्सला ऐके ऐके भक्त वत्सला. भक्त वत्सला हा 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 हा.
आ भक्तवत्सला भक्तवत्सला ऐके पार्वती नंदना, नामदेव चरणा नमित शिर, नामदेव चरणा नमित शिरुणु जुणु पाय पाय ऋणु जुणु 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 पाय. मंगलमूर्ती मोरया. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषाम् इंदीवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः. मंगलमूर्ती मोरया. कश्यप अदितीचा पुत्र हा गणेश, ज्याचं नाव महोत्कट विनायक, हा वयाच्या अकराव्या बाराव्या वर्षी सर्व काही पौरोहित्यातही आणि दुसऱ्या बाजूनं सर्व काही शस्त्र आणि अस्त्रातही अतिशय निष्णात झाला. जो वाराणसीच्या म्हणजे काशीच्या राजाबरोबर हिंदुस्थानात आला खरा, पण येता येताच त्यांनी आपल्या पराक्रमाची चुणूक दाखवली. धूम्राक्ष नावाचा सैन्यनायक मारला, त्याचे मुलगे मनु जघन यांची फट फजिती केली आणि वाराणसीत पोचला. वाराणसी नगरीत पोचल्याबरोबर काशीराजाची गडबड सुरू झाली. चला, लग्नाचा मुहूर्त आहे जवळ, मांडव घाला. इथे मात्र गणपतीने विरोध केला. जेव्हा आता काही क्षणात काही दिवसात या देशावर काही महान संकट येण्याचे वारे घोंगावत असतील तर त्याकडे दुर्लक्ष करून आत्ता विवाहविधीमध्ये गुंतून राहणं, आनंदून राहणं हे कुठल्याही देशवीराला, मातृभूमीच्या प्रामाणिक पुत्राला शोभत नाही. तूर्त लग्नाचा मुहूर्त पुढे ढकलायचा, आत्ता लग्न नाही. अशी काही चरित्र पूर्वी ऐकली असतील तेव्हा मग तानाजीच्या तोंडून निघू शकतं, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबा. आणि एवढ्यासाठी निश्चितपणे पहिलं काम युद्धाची तयारी. आणि गणपती बाप्पांनी तिथे एक मजा अशी केली आहे, नरांतकापर्यंत आपली वार्ता जाऊन त्याची सर्व सेना काशीनगरापर्यंत येण्याच्या अवधीत जे जे म्हणून इतर प्रांतांचे देशवीर देश सैनिक परागंदा झालेले आहेत या सर्वांचे पत्ते काढणं, त्यांच्यापर्यंत आपली माणसं पोचणं, त्या सर्वांना काशीनगरात आमंत्रित करणं, त्यांची एक भिंत बांधणं, यामध्ये तूर्त सगळा पैसा आणि सगळी बुद्धी खर्च होणार आहे. काशीराजेंनी रडायला सुरुवात केलीच तिथे. म्हणजे हे एवढं मोठं होणार नकोय का? हो, आत्महत्या करा, म्हणजे मग काही होणार नाही. शांतता दोन्ही प्रकारची असते. आपण शत्रूला विशिष्ट दाबामध्ये ठेवला तरी शांतता असते आणि आपण आत्महत्या करून मरून गेलो तरी शांतता असते. काहीही करून शांतता मिळवायची असं काही आहे का? तर मग मरा लवकर. म्हणजे एकूण तुमच्या तत्वज्ञानाप्रमाणे शांतता प्रस्थापित होईल का नाही? घरातली सगळी माणसं प्रेमात असली तरी शांतता असते, स्मशानातही शांतता असते. एक शांतताच मिळवायची का आपल्याला आता? तेव्हा गणपतीनं सांगितलं, काशीराजे अगदी प्रामाणिकपणे एक सभ्य गृहस्थ म्हणून तुम्हाला विनंती करतो, सूचना नाही करत, की जे आपल्याला जमत नसेल ते दुसऱ्याच्या हाती सोपवावं आणि मदत करावी. उगा सारख्या तांगड्या घालू नये, मध्ये काड्या घालू नये. मग हे असं कसं होणार, मग ते तसं कसं होणार, मग असं जमेल का, तसं जमेल ते करून रे, सारखं रडायचं नाही. आणि या ठिकाणी गणेश पुराणामध्ये एक चमत्कारिक गोष्ट आपल्याला अशी सापडते की ज्यामध्ये असे अनेक प्रांतोप्रांतीचे, भूतराष्ट्रातले, कुठे ब्रह्मराष्ट्रातले सगळे देशवीर एकत्र आले आणि गणपती म्हणले आपल्याला मोर्चा नाही काढायचा, त्यामुळे असे सगळे कुठल्याही संख्येनं कुठेही कसेही उभे राहून असं नाही काम होणार. युद्ध आहे बाबा, ते मिलिटरी आहे, त्याला एक शिस्त लागली पाहिजे. यासाठी गणपती बाप्पांनी आपल्या सैन्याचं सगळ्यात लहान युनिट केलं ते एकवीसचं. अशी स्वच्छ रचना गणेश पुराणाने दिली आहे. सगळ्यात छोटं युनिट असेल ते एकवीसचं असेल, म्हणजे वीस गण आणि त्याच्यावर एक प्रमुख नेमायचा तो गणपती. असे एकवीस गणपती एकत्र असतील त्याच्यावर गणेश, असे एकवीस गणेश असतील त्याच्यावर गुणेश असेल एक, या गुणेशावरती एक मंडलाध्यक्ष असेल, याच्यावर सिद्धिविनायक असेल, त्याच्यावर महागणपती असेल. म्हणजे ही पुष्कळशी नावं साधारणतः मेजर, कर्नल, लेफ्टनंट, ब्रिगेडियर या ह्या तऱ्हेनं एक एक ग्रेड त्यांची वाढवत जाईल. आणि असे सगळेजण एकत्र राहाल तर व्यवस्थितपणे आपल्याला काहीतरी युद्ध करता येईल. आणि गणेश पुराणामधली चमत्कृती ही पुढची की हे सगळं बघितल्यावर त्या काशीनगरातल्या स्त्रिया म्हणाल्या, आम्ही का मागे, आम्ही पण येणार, स्वागत आहे.
आपल्याकडे अष्टनायिका अष्टसिद्धी यांची जी नावं आहेत, अणिमा, लघिमा, गरिमा, ती सगळी या स्त्रियांची नावं त्यावेळेला ठरली आणि यांचं सैन्य उभं करून त्यांनी खऱ्या अर्थाने नरांतकाला चकवलं. जे पराक्रम करून विजय मिळवू शकतात त्यांच्यासाठी दिवाळी असते, मधलं काहीच नाही केलं की पुढं होळी असते. पांडुरंग हरी वासुदेव हरी पांडुरंग, दुसरं काही शिल्लक नाही ना. उत्तरंगातल्या देशवीरांचं चरित्र हे या देवांच्या चरित्राशी किती मिळतं, किती जुळतं हे पाहिल्यावर त्या कार्याबद्दलची नुसती आदराची नाही तर भक्तीचीही भावना निर्माण होते. म्हणून या दोघांची थोडी तुलना.